नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय धक्कादायक अशी माहिती आहे, कारण आता नवीन वर्षात लाडक्या बहिणीवर संक्रांत आलेली आहे आणि 60 लाख महिलांचे अर्ज बाद होणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि आपलं नाव या यादीमध्ये आहे काय, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आपण या योजनेसाठी पात्र असणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर Ladki Bahin Yojana ही खूप लोकप्रिय योजना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेत आता लवकरच महिलांना 2100 रुपये मिळणार आहे. मात्र त्याआधी 60 लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. याबाबत सेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर काल छगन भुजबळ यांनी अपात्र लाडक्या बहिणींना स्वतःहून नावे काढायला सांगितले होते. जर त्यांनी स्वतःहून या योजनेतून नाव काढले नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असंही छगन भुजबळ यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांवर कारवाई होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान या चर्चा सुरू असताना 60 लाख महिलांचे अर्ज बाद होणार असल्याचे विनायक राऊत यांनी सांगितलेलं आहे. अपात्र महिलांचे अर्ज बाद होणार आहे. 60 लाख महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 60 लाख महिला या योजनेपासून वंचित राहणार आहे, त्यांचे पैसे परत घेतले जाणार आहे, असेही राऊत यांनी म्हटलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, पुढे बघा की लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची काटेकोरपणे तपासणी केली जाणार आहे. या तपासणीत महिला पात्र नसतील तर त्यांना या योजनेतून अपात्र केले जाणार आहे. त्यामुळे ज्या महिला पात्र नाहीत तरी त्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता, अर्ज मंजूर झालेला होता आणि या योजनेचा लाभ घेतला, त्यांना पैसे परत करावे लागणार असल्याचंही म्हटलं आहे. याबाबत चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की Ladki Bahin Yojana आमचं सरकार सुरू ठेवणार आहे. या योजनेत जर कोणी नियमाच्या बाहेर जाऊन पैसे घेतले असतील तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहे. यानंतर आता अपात्र लाडक्या बहिणीवर कारवाई केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत काम करीत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे निकषाबाहेर जाऊन जर तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची धडकी भरवणारी बातमी सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीने सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा केलेले होते, सगळ्याच लाडक्या बहिणींचे फॉर्म मंजूर सुद्धा केलेले होते. मात्र एकदा निवडून आल्यानंतर आता मात्र महायुतीच्या भावंडांनी लाडक्या बहिणीवर संक्रांत आणलेली आपल्याला दिसून येईल आणि आता 60 लाख महिलांचे अर्ज बाद होताना दिसून येतात. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली होती. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.